नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. 1 एप्रिल 2025 पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू, अनेक नियम आणि अटी लागू. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त मंदिरात भाविकांची मांदियाळी. जगबुडी नदीपात्रातील गाळ उपसा प्रक्रिया वेगाने सुरू. थकीत मालमत्ता करधारक आणि पाणीपट्टी करधारक यांच्यावरील कारवाईची मोहीम तीव्र. आणि कोकण कृषी विद्यापीठाच्या कुलगुरूंना संरक्षण मंत्रालयाची कर्नल कमांडंट मानद पदवी जाहीर. पाहुयात सविस्तर वृत्त. आज 1 एप्रिल 2025 पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू झालंय. यासोबतच अनेक नवीन नियम आणि अटी देखील आता लागू झाल्यात. त्यामुळे तुमचं उत्पन्न, खर्च आणि बचतीवरती याचा परिणाम जाणवणार आहे. यामध्ये आयकर स्लॅबमधील बदल, टोल टॅक्स, LPG सिलेंडरच्या किमती, UPI payment, banking नियम असे विविध नियम समाविष्ट आहेत. हे बदल देशभरातील लाखो करदाते, ज्येष्ठ नागरिक, बँकांचे ग्राहक आणि UPI द्वारे पेमेंट करणाऱ्या सर्वांनाच लागू राहणार आहेत. तुम्ही रस्त्याने प्रवास करण्याचा विचार करत असाल तर आता तुम्हाला टोल टॅक्ससाठी जास्त पैसे द्यावे लागू शकतात. NHAI ने प्रमुख महामार्गावरील टोल दरात 5 ते 10 रुपयांनी वाढ केली आहे. 1 एप्रिल पासून व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीत दिलासा मिळालाय. इंडियन ऑइलने जारी केलेल्या नवीन दरानुसार 19 किलोचा व्यावसायिक सिलेंडर 41 रुपयांनी स्वस्त झालाय. मात्र घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झाला नाहीये, तो 901 रुपयांवरतीच स्थिर आहे. सरकारने नैसर्गिक वायूच्या किमतीत 4% वाढ केली आहे. त्यामुळे CNG आणि PNGच्या किमती आणखी वाढू शकतात. नैसर्गिक वायूच्या किमतीत वाढ झाली आहे तरी 1 एप्रिल पासून हे नियम लागू झाले आहेत. सरकारने गॅसच्या किमती वाढवल्याने CNG आणि PNGचे दर वाढण्याची शक्यता आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025-26च्या अर्थसंकल्पात नवीन आयकर स्लॅबची घोषणा केली होती, जो 1 एप्रिल पासून आता लागू होईल. एखाद्या व्यक्तीने वार्षिक 12 लाख रुपयांच्या CTC सह नवीन कर प्रणाली निवडली तर त्याला कोणताही कर भरावा लागणार नाहीये. याशिवाय तुम्हाला 75,000 रुपयांच्या मानक वजावटीचा लाभ देखील मिळेल.
जुन्या करव्यवस्थेचा वापर करू इच्छिणाऱ्यांसाठी सर्व विद्यमान वजावटी सुरू राहतील. जे लोक UPI द्वारे व्यवहार करत नव्हते, ज्यांचे नंबर बऱ्याच काळापासून निष्क्रिय होते, त्यांचे UPI account आजपासून आता बंद केले जाणार आहेत. याचाच अर्थ असा की जर तुम्ही बराच काळ UPI वापरला नसेल तर तुम्हाला तो पुन्हा सक्रिय करावा लागणार आहे. केंद्र सरकार युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच UPS सुरू करणार आहे. 1 एप्रिल पासून सर्व केंद्र सरकारी कर्मचारी या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्याने 10 वर्ष सेवा पूर्ण केली असेल तर किमान 10,000 रुपये पेन्शन उपलब्ध असेल. NPCI ने रुपे डेबिट कार्ड वापरकर्त्यांसाठी अनेक नवीन नियम आणि फायदे जोडले आहेत. आता या कार्डवरती स्पा सेशन, अपघात विमा, गोल्फ कोर्समध्ये प्रवेश, विमानतळ लाउंज प्रवेश, OTT सदस्यता, मोफत आरोग्य तपासणी, कॅब कुपन यासारख्या सुविधा उपलब्ध असतील. ACBI आणि ॲक्सिस बँक यासारख्या अनेक बँकांनी क्रेडिट कार्डच्या रिवॉर्ड पॉइंट्स आणि फायद्यांमध्ये देखील बदल केले आहेत. विशेषतः Air India ACBI platinum credit card आणि सिम्पली क्लिक क्रेडिट कार्डची रिवॉर्ड सिस्टीम अपडेट करण्यात आली आहे. त्याचवेळी एअर इंडिया विस्तारा विलीकरणामुळे ॲक्सिस बँकेच्या विस्तारा क्रेडिट कार्डवर नवीन फायदे दिले जातील. तुमचे SBI किंवा इतर कोणत्याही बँकेत खाते असेल तर आता बँक खात्यात किमान रक्कम ठेवणं बंधनकारक असणार आहे. जर किमान शिल्लक राखली नाही तर मोठा दंड भरावा लागू शकतोय. तर गुंतवणूकदारांना त्यांचे डीमॅट आणि CA statement थेट डिजी लॉकरमध्ये साठवण्याची सुविधा मिळणार. याशिवाय GST पोर्टलवरती लॉग इन करण्यासाठी आता मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन अनिवार्य असेल, त्यामुळे डेटा अधिक सुरक्षित होईल. आता वळूयात पुढच्या बातमीकडे. श्री स्वामी समर्थ मंदिर, शिवतर रोड, खेड या ठिकाणी श्री स्वामी समर्थ प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांसह महाप्रसाद आणि साची वानखेडे यांचं शास्त्रीय संगीत देखील आयोजित करण्यात आलं होतं. या दरम्यान सर्व भाविकांनी महाप्रसाद आणि दर्शनाचा लाभ घेतला. खेडमधील श्री स्वामी समर्थ भाविकांमार्फत या संपूर्ण प्रकट दिन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्री स्वामी समर्थ. आज स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा आणि या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त सालाबादप्रमाणे हे महाप्रसादाचं आमचं 15वं वर्ष आहे. गेली 15 वर्ष सतत इथले रहिवासी, स्वामी समर्थ सेवा मंडळ यांच्या एकोप्याने इथला हा महाप्रसाद अगदी शिस्तबद्ध पद्धतीने साजरा होतो. आज गेली 15 वर्ष हा महाप्रसाद चालू आहे. आपल्या देवस्थानाला देखील 18 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि असा उत्साहात आनंदात सर्व सकाळपासून स्वामींचे विविध धार्मिक कार्यक्रम चालू असतात. त्याच जोडीला हा महाप्रसादाचा एक सर्वात शेवटचा मोठा कार्यक्रम हा असतो. आज सर्व बहुसंख्येने स्वामी भक्त या महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. श्री स्वामी समर्थ.
खेड तालुक्यातील मुर्डे ब्राह्मणवाडी येथे श्री स्वामी समर्थांचा जन्मोत्सव उत्साहात साजरा झाला. गेली 23 वर्ष हा उत्सव सुरू असून या कार्यक्रमाला मुर्डे पंचक्रोशीसह खेड, दापोली, मंडणगड, चिपळूण तालुक्यातील स्वामी भक्तगण उपस्थित राहतात. सायंकाळी पालखी सोहळ्यादरम्यान श्री स्वामी समर्थ आणि विठ्ठल रखुमाई या दोन देवळांना पालखी प्रदक्षिणा होते. टाळ मृदुंगाच्या तालात फटाक्यांच्या आतिषबाजीत शेकडो स्वामी भक्तांनी टाळ मृदुंगाच्या तालावर फटाक्यांच्या आतिषबाजीत शेकडो स्वामी भक्तांनी स्वामी नामाचा जयघोष करत पालखी प्रदक्षिणा पूर्ण केली. सकाळी अभिषेक, मानसपूजा, आरती, तीर्थप्रसाद, माधुकरी तसेच संध्याकाळी पालखी दिंडी सोहळा आणि महाप्रसादाने उत्सवाची सांगता झाली. या उत्सवाचं उत्कृष्ट नियोजन श्री स्वामी समर्थ मंदिर आणि विठ्ठल रखुमाई देवस्थान मुरडे यांच्या वतीने करण्यात आलं होतं. तर वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड शहरातील जगबुडी नदीपात्रातील गाळ उपसा प्रक्रिया आलोरे येथील जलसंपदा विभागामार्फत 2 पोकलेनच्या सहाय्याने अधिक वेगाने सुरू झाली आहे. या प्रक्रियेत आता 4 दिवसात नाम फाउंडेशन सक्रिय होणार असल्याची माहिती मिळाली. 2 पोकलेनच्या सहाय्याने गाळ उपसा करण्यात येणार आहे. त्यांच्या मशिनरींना डिझेलचा पुरवठा केला जाणार असल्याचे समजते. पाऊस पडेपर्यंत नाम फाउंडेशन गाळ उपसा प्रक्रियेत सक्रिय राहणार आहे. 4 मार्च पासून जगबुडी नदीपात्रातील गाळ उपसण्यास सुरुवात झाली आहे. भरती ओहोटीमुळे उपसलेला गाळ पुन्हा नदीपात्रात वाहून जात होता, त्यामुळे गाळ शेतकऱ्यांना वाहून नेण्याची मुभा देण्यात आली आहे. गेल्या 22 दिवसात 3000 घनमीटर गाळ उपसा करण्यात आला असल्याचं सांगण्यात आलंय. गाळ उपशासाठी आलोरे येथील जलसंपदा विभागाच्या दिमतीला येत्या 4 दिवसातच नाम फाउंडेशन देखील सक्रिय होणार आहे. नाम फाउंडेशनच्या 2 पोकलेन तैनात करण्यात येणार आहेत. या दोन्ही मशीनसाठी लागणाऱ्या डिझेलचा पुरवठा जलसंपदा विभागाकडून केला जाणार आहे. दोन्हींच्या यंत्रणेमुळे नदीपात्रातून जास्तीत जास्त गाळ उपसा केला जाणार आहे. पाऊस पडेपर्यंत ही प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यात प्रक्रिया केल्यानंतर तयार होणाऱ्या घातक घनकचऱ्याची विल्हेवाट धोकादायक पद्धतीने लावण्याचे काही प्रकार गेल्या काही वर्षात निदर्शनास येत आहेत. खेड तालुक्यातील बोरस गावातून अशा प्रकारची तक्रार नुकतीच उपविभागीय अधिकारी खेड आणि महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडे करण्यात आली आहे. खेड तालुक्यातील बोरस गावातून धक्कादायक बाब समोर आली. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या ब्रिटिशकालीन बोरस धरणाच्या परिसरात एका खासगी डोंगर भागात रासायनिक कारखान्यांमधून आणलेला घातक घनकचरा आणि राख टाकण्यात आल्याचं निदर्शनास आलंय. तरी याची तक्रार आता प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडे करण्यात आली आहे. हा प्रकार अज्ञात व्यक्तीने धरणाच्या तलावापासून काही अंतरावर केल्याची चर्चा असून पावसाळ्यात या रसायन मिश्रित घनकचऱ्यातून पावसाच्या पाण्यासोबत खेड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या बोरस धरणात रसायन मिसळून पेयजल दूषित होण्याचा धोका उद्भवतोय.
तर याबाबत स्थानिक ग्रामस्थ परेश शिंदे यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळासोबत खेडचे उपविभागीय अधिकारी यांच्याकडे देखील तक्रार दाखल केली आहे. धरण परिसरात घातक रासायनिक कचरा टाकल्याची बाब समोर आल्यानंतर या धरणाचे पाणी जे शहरवासीय पितात त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे प्रशासन हे भयानक कृत्य करणाऱ्यांवर काय कारवाई करतं आणि या धरणाला दूषित होण्यापासून वाचवण्यासाठी काय उपाययोजना करतं याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. खेड नगर परिषदेने 2024-25 या आर्थिक वर्षात शहरातील 1 ते 25 प्रभागात थकीत मालमत्ता करधारक आणि पाणीपट्टी करधारक यांच्यावरील कारवाईची मोहीम तीव्र केली आहे. कराची मालमत्ता रक्कम भरण्यास कुचराई करणाऱ्या 14 जणांची मालमत्ता जप्त करण्यात आली. आतापर्यंत 120 थकीतदारांचा पाणी पुरवठा खंडित करण्यात आल्याची माहिती मुख्याधिकारी रोडगे यांनी दिली आहे. खेडमधील नगर परिषदेने जानेवारी महिन्यातच थकीत पाणीपट्टी धारकांविरोधात कारवाईची मोहीम सुरू करत 80हून अधिक जणांचा पाणीपुरवठा खंडित केला होता. थकीत पाणीपट्टी धारकांनी कराची रक्कम भरणा केल्यानंतर हा पाणीपुरवठा सुरळीत करण्यात आला. या कारवाईचा थकीतदारांनी धसका घेत स्वतःहून नगर परिषद कार्यालय गाठत रक्कम भरणा करणे पसंत केलं होतं. यानंतर नगर प्रशासनाने कारवाई तुर्तास थांबवली. मार्च महिन्यात मुख्याधिकारी रोडगे, प्रशासकीय अधिकारी प्रमोद ठसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली वसुली पथकाची नेमणूक करत थकीत पाणीपट्टीधारकांसह मालमत्ता जप्त करण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या वसुली पथकात नागेश बोंडले, गंगाधर गायकवाड, उमेश रेपाळ, राजेंद्र तांबे, संदेश मोहिते, परशुराम पाथरे, सूरज शिगवण, आकाश जाधव, सूरज उपावले यांचा समावेश आहे. समग्र शिक्षा शिक्षण विभाग प्राथमिक महावाचन उत्सव 2024-25 अंतर्गत रत्नागिरी येथे घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय विभाग गट क्रमांक 3 इयत्ता 9वी ते 12वी मध्ये 80 विद्यार्थ्यांमधून श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल खेडची मानसी नागेश दळवी इयत्ता 10वी या विद्यार्थिनीने जिल्हास्तरावरती तृतीय क्रमांक पटकावला. हा कार्यक्रम श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, जिल्हा परिषद रत्नागिरी येथे संपन्न झाला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी कासा, विस्तार अधिकारी कडव उपस्थित होते. तरी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक आणि प्रमाणपत्र देऊन तिला सन्मानित करण्यात आलं. प्रशालेच्या ग्रंथपाल मीनाक्षी पेबेकर या देखील तिच्यासोबत उपस्थित होत्या. मानसी दळवीचे शाळेतर्फे तसेच संस्थेचे चेअरमन राजेश बुटाला, प्रभारी मुख्याध्यापक उत्तम कांबळे, ज्येष्ठ शिक्षक गोविंद राठोड आणि शाळेतील शिक्षकांनी अभिनंदन केलं.
दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांना संरक्षण मंत्रालयाने कर्नल कमांडंट ही मानद उपाधी जाहीर केली असून भारत सरकारच्या राजपत्रामध्ये ही माहिती देण्यात आली आहे. कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांचं शिक्षण देखील कोकण कृषी विद्यापीठामध्येच झालेलं असून शिक्षण घेत असताना ते राष्ट्रीय छात्र सेनेचे म्हणजेच NCCचे 3 वर्ष कॅडेट होते. तर त्यांनी 1979 ते 1982 या काळात सिनियर अंडर ऑफिसर म्हणून काम केलंय. कोकण कृषी विद्यापीठ दापोलीच्या सेवेत आल्यावरती त्यांनी 7 वर्ष सहयोगी राष्ट्रीय छात्र सेना अधिकारी म्हणूनही काम केलंय. त्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेऊन संरक्षण मंत्रालयाने त्यांना कर्नल कमांडंट ही मानद उपाधी जाहीर केली आहे. एप्रिल महिन्यात NCCचे मुंबई येथील अतिरिक्त महासंचालक, कोल्हापूर येथील ब्रिगेडियर तसेच बटालियन कर्नल यांच्या उपस्थितीत एका कार्यक्रमात कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांना ही उपाधी प्रदान करण्यात येणार आहे. ही उपाधी प्राप्त करणारे डॉक्टर संजय भावे हे या विद्यापीठाचे चौथे कुलगुरू असून यापूर्वी doctor Vijay Mehta, doctor Shankarrao Magar, doctor Sanjay Sawant यांना ही उपाधी प्रदान करण्यात आली होती. संरक्षण मंत्रालयाने 13 विद्यापीठांच्या कुलगुरूंना ही उपाधी जाहीर केली असून त्यातील केवळ 2 विद्यापीठांचे कुलगुरू महाराष्ट्रातील असून त्यात डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे डॉक्टर संजय भावे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांचा यात समावेश आहे. तर अखेर 2 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आज 1 एप्रिल 2025 पासून चिपी येथील सिंधुदुर्ग विमानतळावरून पुन्हा विमान वाहतूक सुरू झाली आहे. सकाळी सुरुवातीला फ्लाय 91 या कंपनीची सिंधुदुर्ग पुणे ही विमानसेवा सुरू झाली. सकाळी 7:50 वाजता हे विमान पुणे येथून सुटलं आणि 9:10 वाजता चिपी येथील सिंधुदुर्ग विमानतळावर पोहोचलं. या विमानात 10 प्रवाशांनी पुणे ते सिंधुदुर्ग असा प्रवास केला. तर सिंधुदुर्गवरून पहिल्या दिवशी 6 प्रवासी घेऊन विमान पुणे येथे निघालं. आठवड्यातून 5 दिवस शुक्रवार आणि सोमवार वगळता ही विमानसेवा सुरू राहणार आहे. सिंधुदुर्ग विमानतळावर आधी सुरू असलेल्या सर्व विमानसेवा एक एक करून कंपनीने काही तांत्रिक अडचणींमुळे बंद केल्याने प्रवास वाहतूक बंद होती. त्यामुळे प्रवाशांना याचा फटका बसला. त्यानंतर या विषयावरून बरेच राजकारण तापले, आरोप प्रत्यारोप रंगले. मात्र खासदार राणे यांनी याविषयी विमानसेवा पुन्हा सुरू होण्यासाठी प्रयत्न केले होते. नुकतेच त्यांनी केंद्रीय विमान वाहतूक मंत्री यांच्याशी संपर्क केला असता अलायन्स एअर कंपनीची सिंधुदुर्ग मुंबई विमानसेवा पुन्हा सुरू होण्याची माहिती देखील प्राप्त झाली आहे. त्याप्रमाणे एप्रिल महिन्यात मुंबई सेवा सुरू होईल असे संकेत मिळत आहेत. त्याआधी फ्लाय 91 कंपनीतर्फे सिंधुदुर्ग पुणे ही फेरी सुरू होत आहे अशी माहिती फ्लाय 91चे सिंधुदुर्ग व्यवस्थापक सैनी यांनी दिली.
28 मार्च 2025 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या बालवाटिका विभागात सिनियर केजीच्या विद्यार्थ्यांचा दीक्षांत समारंभ उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांना वृक्षांचे संवर्धन आणि संगोपन कसे करावे याचं महत्त्व कळावं यासाठी सदरच्या कार्यक्रमाची सुरुवात रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते औषधी वनस्पतींना जल अर्पण करून करण्यात आली. यानंतर व्यासपीठावरती उपस्थित मान्यवरांचे पुस्तक स्वरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर सिनियर केजीच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर करून दीक्षांत समारंभाचा प्रारंभ केला. शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या बोबड्या बोलातून शिक्षकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून उपस्थितांची मने जिंकली. त्यानंतर प्रमुख मान्यवर रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते रोटरी स्कूलच्या बालवाटिका विभागातील विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.